अ, मित्रांनो, आज नाशिक येथे पिंपळगाव बसवंत येथे भव्य असं युवा हिंद केसरी मैदान पार पडलं आणि त्यात एक नंबरचा मानकरी ठरलाय काशी शेठ आणि बागी डॉन. आणि आपण दादांची जरा अ, माहिती घेऊया. दादा नमस्कार. आपलं काय नाव आपलं?
नमस्कार. राजेश, डॉक्टर राजेश कोतळकर.
अ, काय सांगाल आज अ, खऱ्या अर्थाने एक नंबरचा मानकरी आपले हे दोन्ही नंदी ठरलेत, काय आनंद आहे आजचा?
मनातली इच्छा पूर्ण झाली.
अ, कसं काय नियोजन कसं झालं होतं आजचं? काय घरचीच घरचा साज आहे.
नियोजन घरचंच आहे, घरचा साज आहे. हो.
अ, कसं काय आज नियोजन करून आलो होता म्हणजे? हा,
नाही नाही, आपण आजपर्यंत जितक्या मैदान खेळले ते पूर्ण मैदानात आपण घरचा साजच आणला.
घरचा साज आणता.
हा.
अ, काय सांगाल या दोन्ही नंदींचे वैशिष्ट्य काय सांगाल?
काशी डा उजवीला पक्का आहे आणि बागी डावीला आहे.
हम्म तर आपण अ, पेशाने डॉक्टर पण आहात, तर हा नाद कस कसा काय म्हणजे bailgada_शर्यतीचा?
हो. नान हा लहानपणापासूनच आहे.
बर, आणि
मेन मालक बैलांचे हे समाधान पाटील वाघ.
बर, अ, काय सांगाल या दोन्ही नंदींची खासियत काय सांगाल?
आता स्टॉप करा दोन मिनिटं.
तर दादा काय सांगाल ह्या दोन्ही नंदींची खासियत काय सांगाल तुम्ही?
दोन्ही नंदीची खासियत आहे, बागी डॉन असा, काशी डॉन असा आहे का पब्लिकनं ठाम पडतो, पब्लिकचा त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे.
बर. हम्म हम्म
हा, काशी असा आहे का आतमधून तो गाडी म्हणजे पडतो म्हणजे पडतो, आतमधून गाडी लावून ठेवतो पूर्ण.
बर, आणि ड्रायव्हर कोण होता आज आपलं?
ड्रायव्हर आमचे आबिद धुरकरी, हिंदकेसरी आबिद धुरकरी,
हिंदी हिंद केसरी.
बर, तिकडे नाशिक रिंगेचा छकडा होता तुमचा, कसं होतं काय? आपला सातारा छकडी होता, नाशिक रंगी होता?
अं, नाशिक छकडी.
आता नाशिक रिंगी
अं, बर, म्हणजे सातारा छकडी कधी पळला ना तुम्ही?
नाही नाही, पळवली पळवली
नाही पळवली.
पळलोय.
पळवली.
नाशिक रिंगेवर बी नंबर केले आम्ही, सातारा छकडीवर पण केले.
बर, काय वाटतं म्हणजे फरक तुम्हाला काय वाटतं म्हणजे एकंदरीत?
नाही, फरक काही नाही, दोन्ही छकड्या चांगल्या आहे आम्हाला, दोन्ही चालते, दोन्ही गट्ट्या, काही प्रॉब्लेम येत नाही आम्हाला कोणती पण आणली तर.
बर, आज खऱ्या अर्थाने हे बक्षीस तुम्हाला मिळाले युवा हिंद केसरीचं, काय तुमचा दादा आनंद आहे?
आनंद खूप सारा आहे. पहिल्या नंबराची आशा नव्हती, पहिला नंबर पण झाला, घरच्या साजवर झाला.
अं, घरचा साज दादा आजकाल कमी पाहायला मिळतो, तुम्ही ही गाडी तुम्ही म्हटलं की घरचा साजच पळवताय.
आमचा सा- घरचा साज म्हणजे तीन फेऱ्यात पण घरचा साज पळवला, शंकरपाटात पण तीन घरचा साज पळवला, शंकरपाटात पण टॉपला होतो, तीन फेऱ्यात पण व्यवस्थित आहे.
हम्म हम्म अं, शंकरपटात पण ही जोडी पळते का? म्हणजे
हीच जोडी पळते.
म्हणजे ही जोडी अजून म्हणजे आतापर्यंत फुटली नाही थोडक्यात.
नाही.
नाही, चालू सीझनचे म्हणजे दोन्ही आम्ही शंकरपाटात चालू सीझनचे बादशाह आहे.
बर, म्हणजे घरचाच साज पळवताय.
हो.
काय सांगाल तुम्ही एवढ्या बुलढाणा म्हणजे लांबून एवढा आलाय, आज अपेक्षा काय होती आजची?
अपेक्षा काय नाही, गुलालाची अपेक्षा होती, पण नंबर झाला, चांगलं झालं.
अं, किती फायनल मध्ये पाच तास होतं ना आपलं?
पाच नंबर तास, गट पब्लिकवर, सेमी पब्लिकवर, फायनलला पाच नंबर तास.
अं, हा हा काय सांगाल आज एक म्हणजे महाराष्ट्रातलं म्हणजे एक मोठंच मैदान होतं, आज तुमच्या दोन्ही नंदीने म्हणजे महाराष्ट्रात अजून म्हणजे नाव केले, म्हणजे काय सांगाल आजचा आनंद कसा सांगाल तुम्ही काय?
नाही, आनंद खूप सारा आहे, बाकी सांगासारखं काय नाही.
आणि ड्रायव्हर सुद्धा आहेत. ड्रायव्हर नमस्कार, काय नाव आपलं?
ड्रायव्हर आहे.
काय नाव आपलं?
आबिद ड्रायव्हर आबिद.
अं, कसं वाटलं आज एकंदरीत अं, युवा हिंद केसरीचा तुम्ही ड्रायव्हरचा मान पटकावलाय पहिला नंबरचा, काय वाटतंय आज?
चांगला वाटला मला.
कशी पळाली आज गाडी गटाला, सेमीला, फायनलला?
गाडी एक नंबर पळाली.
हा.
गाडी एक नंबर पळाली.
अं, म्हणजे तुम्ही पहिल्यापासून ड्रायव्हर त्याचे आहे तुम्ही?
हा.
अं, सांग काय सांगाल दोन्ही नंदींबद्दल, काय सांगाल?
पहिला.
सांगा सांगा काय सांगाल?
दादा सांगा.
बरं तुम्ही काय सांगाल दोन्ही नंदींबद्दल, काय सांगाल?
नंदीबद्दल काही नाही, नंदी दोन्ही घरचीच जूट पडते, त्यामुळे आम्हाला काही प्रॉब्लेम जात नाही.
हम्म हम्म हम्म.
आणि नंदीचं काय आहे, नंदी पडतात त्याच्यामुळे नंबर होतात.
ज्यावेळी शंकरपटात असतं, आता शक्यतो तुम्ही इकडे पळायला लागलाय का मग तीन पेऱ्यात, का आपलं तिकडे जास्त करता?
नाही, आत
नाही, आता सध्या शंकरपट बंद झालेला आहे पावसामुळे, त्यामुळं आता सध्या तिकडेच पडतो आम्ही तीन फेऱ्यात.
हा हा. म्हणजे तिकडे पण अं, म्हणजे फायनलचं आहेत आणि इकडे पण फायनल करायला लागलाय म्हणजे.
फायनलचा हा,
मग आता इकडं पेडगाव वगैरे मैदान आहे, तिकडे असणार का तुम्ही?
बिलकुल बिलकुल.
करू नियोजन.
करून नियोजन करणार म्हणजे. आणि कसे पळतात आता शंकरपटातले सर नंदी, म्हणजे अं, तुमचा पल्ला कमी असतो पण
हा.
पल्ला आमचा तीनशे अडीचशे एवढा राहतो.
हा तेच की मग इकडचे आठशे नऊशेचे कसे म्हणजे मॅनेज कसं करताय, कारण की
मॅनेज म्हणजे आमचे व्यवस्थित पळतात, त्याच्यामुळे काही विशेष येत नाही. तिकडे पण पळतात, इकडे पण पळतात, असं काही नाही तिकडे कमी पळावं लागतं इकडे जास्त पळावं लागतं.
हम्म हम्म
आम्हाला काही प्रॉब्लेम आला नाही आजपर्यंत. आता नव्वद दहावं मैदान आहे, काही प्रॉब्लेम आला नाही. प्रत्येक वेळेस मैदानात गाडी आहे, गुलालात पण आहे, काही अडचण आली नाही.
हम्म. नक्की.